बाबासाहेब मुंडे maharaj चारदरीकर यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान व सत्कार सोहळा तसेच विविध सामाजिक उपक्रमांनी केला वाढदिवस साजरा. तब्बल दहा हजार नागरिकांची उपस्थिती. रामजप करणाऱ्या शेकडो महिलांसाठी वाढदिवसानिमित्त वस्त्रदान. बालाघाटच्या डोंगरदऱ्यातील जागृत देवस्थानाची महती बीड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात वाढली, त्यात baba maharaj मुंडे यांचा मोठा वाटा असे बाप्पासाहेब घुगे यांनी मत व्यक्त केले. किल्ले धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेवर असणारे श्री क्षेत्र चारदरी या गावामध्ये जागृत हनुमंताचे पिंपळाच्या झाडामध्ये मूर्ती आहे. या छोट्याशा मंदिराभोवती मोठमोठे वडांचे झाडे आहेत. या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून भावार्थ रामायण कथा चालते. या कार्यक्रमाची सुरुवात आयोजन सर्व ग्रामस्थांनी सोबत घेऊन चारदरी गावचे सुपुत्र हरिभक्त परायण baba maharaj चारदरीकर यांनी केले. तब्बल दहा वर्षापासून या गावात दर शनिवारी भावार्थ रामायण सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालते. त्यानंतर विविध अन्नदात्याकडून या ठिकाणी अन्नदान केले जाते. दर शनिवारी अनेक अन्नदाते अन्नदान करतात. या कार्यक्रमामध्ये मोठे योगदान baba maharaj मुंडे यांचे असल्याचे बीड गोल्डन चॉईसचे मालक बाप्पासाहेब घुगे यांनी म्हटले आहे. दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी baba baba maharaj चारदरीकर यांचा वाढदिवस ग्रामस्थांच्या वतीने साजरा करण्यात आला. शनिवारचे अन्नदान व वस्त्रदान baba maharaj मुंडे यांच्या वतीने करण्यात आले. त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार सोहळा करण्यात आला. यामध्ये त्यांना बीड जिल्ह्यातून व मराठवाड्यातून तसेच कर्नाटक राज्यातून अनेक नागरिकांनी येऊन शुभेच्छा दिल्या. सतत आपल्या वाणीतून, कीर्तनातून व भावार्थ रामायणातून समाज प्रबोधन करणे व त्यांच्या या त्यांच्या गुणामुळे त्यांना हजारो नागरिक जोडलेले आहेत. सर्वांशी जिव्हाळ्याचे संबंध जोपासण्याचे काम baba maharaj मुंडे यांनी गेल्या अनेक वर्षापासून चालू ठेवले आहे. या त्यांच्या स्वभावामुळे तब्बल दहा हजार लोक श्री क्षेत्र चारदरी येथे त्यांच्या सत्कार समारंभासाठी व हनुमानजीच्या दरबारामध्ये हनुमंताच्या दर्शनासाठी उपस्थित होते. यावेळी त्यांना हजारो नागरिकांनी येऊन सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी गुरुमाऊली हॉस्पिटल वडवणीचे डॉक्टर सुरेश बाबासाहेब मुंडे व त्यांच्या सर्व कुटुंबाच्या वतीने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अन्नदान करण्यात आले. baba maharaj मुंडे यांच्याकडून येणाऱ्या वाचक सूचक भाविक भक्तासाठी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गेल्या वर्षभरापासून सतत रामजप करणाऱ्या महिलांसाठी baba maharaj मुंडे यांच्याकडून साडी चोळीचा आहेर करत वस्त्रदान करण्यात आले.
गाववाले लहान मोठे पायावर नतमस्तक टाकणे maharaj बाहेर गेलेले आहे. आणि माझ्या पिढीमध्ये माझे.
तेरावी पिढी
आणि वाढदिवसानिमित्त सर्व गावातील मंडळी उपस्थित आहे, बाहेर गावातील सुद्धा मंडळी उपस्थित आहे. मला एकच सांगायचे, चारदरी गाव हे वणी तालुक्यापुरतं न राहता हे बीड जिल्ह्यातील नामांकित गाव असं त्या सध्या चारदरी गावचं नाव व्हायला लागलेलं आहे. जसं आमचं बीड तालुक्यामध्ये पेंडगाव इथं सुद्धा मारुतरायाचं मंदिर असं आहे आणि वायबटवाडी इथं सुद्धा असंच मोठं देवस्थान आहे. आणि धारूर वणी तालुक्याच्या बाउंड्रीवरती चारदरी गाव इथं सुद्धा एक मारुतरायाचं मंदिर आणि हे सुद्धा प्रसिद्ध देवस्थान बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र आता बाकीच्या गावांना सुद्धा भरपूर माहीत व्हायला लागलं आहे. तरी गावकरी मंडळीला मला एकच विनंती आहे की बाबा मारुतरायाचं हे मंदिर तुमच्या गावामध्ये येणं म्हणजे तुमचं भाग्य आहे आणि सर्व गावातील मंडळींना देवस्थानासाठी जे लागेल ते सगळ्यांनी सहकार्य करावं. पाठीमागे एक रस्त्याचा विषय आहे, आम्ही पाहुण्याच्या नात्याने बोलतो, तर रस्त्याचा विषय सुद्धा तुम्ही एक मार्गी लावावा, जेणेकरून गोरक्षनाथ टेकडी तुम्ही देवस्थान बघितलं असेल, आपल्या चाकरवाडीचं देवस्थान तुम्ही बघितलं असेल, हे देवस्थान आपलं त्याच मोठ्या देवस्थानाच्या लेवलला जाईल, जेणेकरून हे गावां गावच्या लोकांची इच्छा पाहिजे की आपल्या गावामध्ये परगावचे लोक किती येतात. बाहेर गावात आज बघितलं असेल, भूम असेल, परांडा असेल, बाकी कोल्हापूर, सांगली, किती गावातून आपल्या गावामध्ये लोक येतात. तर ते बाहेरचे पाहुणे गावामध्ये आल्यावर आपल्या गावची व्यवस्था अवस्था कशी आहे पाहुण्या मंडळीला दिसली पाहिजे. आणि दुसरा विषय, जे आपले ह्याचं मला जे शनिवारी काय बरेच जण कोणी वाहनं घेत नाहीत, कोणी जमीन खरेदी करीत नाही, नको शनी मारुतरायाचा वार असतो, पण बरेच लोक शनिवारी काय खरेदी करत नाहीत. तर मला त्या सुद्धा विषयी एक मिनिट बोलायचंय किंवा शनिवार हा नंबर एकचा दिवस आहे, सोमवार हा नंबर एकचा दिवस दिवस आहे. तरी मी आतापर्यंत कमीत कमी शनिवारी पन्नास ते शंभर वाहने घेतले असतील, काय जमीन असेल, काय माझी खरेदी असेल, मी शंभर टक्के ज्या दिवशी माझा शनिवार असेल त्या दिवशी मी करतो. आणि शेतामध्ये जमीन घेतली आणि मला विहीर पाडायची होती, रस्ते करून ज्या दिवशी शनिवार होता त्याच दिवशी मी विहिरीचं खोदकाम केलं तर शनिवार हा अपशकुन नाही तर चांगला दिवस आहे. आपण सर्वांना त्या शनिवार कसा चांगल्या दृष्टिकोनातून आपण बघितलं पाहिजे. आणि आमचे बाबा महाराज मुंडे यांनी सुद्धा देवस्थानाचं नाव आपल्या बीड जिल्ह्यामध्ये चांगलं लौकिक केलेलं आहे. तरी मला एकच बोलायचंय किंवा ते देवासाठी करतात त्यांच्या पाठीमागं आपण चाललं पाहिजे, जेणेकरून जे देवाचं नाव आपल्या बीड जिल्ह्यामध्ये maharashtra मध्ये करायला लागले त्या त्या हिशोबाने त्यांच्या गावाचं नाव सुद्धा होतंय. एवढंच बोलतो आणि बाबासाहेब महाराजांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महिन्यापासून ही जमीन खाजगी व्यक्तीची असल्यामुळं हा रस्त्याचं काम राहिले. त्यामुळं आता लगेच उपसरपंचाला बोलिलंय. शिवाजीराव आणि उपसरपंचानी त्या शेतकऱ्याचा जमिनीच्या किमती ठरवून आपण पट्टीद्वारे त्यांना पैसे देऊ असं मी एक वर्षापासून त्यांच्या मागे किंवा त्यांच्या मोबदला ठरवा, विकत घ्या. रस्ता चांगला झाल्याशिवाय चव राहत नाही, जाता येता येत नाही, घाणीतून यावं लागतंय. गुगळे साहेबांनी केलेला मुद्दा हा महिन्या दोन महिन्यात संपुष्टात आणावा. रोडचा निधी व रस्त्याला लागणारा खर्च आणून द्यायची जबाबदारी माझी. रस्त्यासाठी जागा उपसरपंच आणि शिवाजीराव यांनी किमती ठरवा, त्याची आपण पट्टीद्वारे शेतकऱ्याला देऊ असं आवाहन करतो. आणि आजचा कार्यक्रम संपला. आता वाढदिवस महाराजाचा आहे. महाराजांनी वाढदिवसात बरंच त्यांच्या दुकानाचं त्यांचा विस्तार सांगितलं. आता त्यांनी घरातला विस्तार सोडून देवस्थानचा विस्तार करावा अशी त्याला शुभेच्छा देतो. आता घर नातू झालेत, त्यांनी नातवाकडे न बघता देवाकडे बघा, पूजा पाजा आणि पोथीप्रमाणे काम करावं असं आव्हान विनंती करतो. माझे ते भाऊ आहेत, त्यामुळे माझा हक्क आहे. बस आता.
आणि हे बिभीषण काय बोलताय, ह्याच्या तोंडाला काळं लावलं पाहिजे, गावातून धिंड काढली पाहिजे, असं अनेक प्रकारे बिभीषण महाराजाला शोभणार नाही अशा प्रकारचं.
श्री क्षेत्र चारदरी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून नेटवर्क नसल्यामुळे सोशल मीडियाचा वापर न करता जागृत देवस्थान असणाऱ्या श्री क्षेत्र चारदरी येथील बाबा महाराज मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष येऊन बीड जिल्ह्यातील व परराज्यातील नागरिकांनी येऊन बाबा महाराज मुंडे यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे बाबा महाराज मुंडे यांच्याकडून सर्व आलेल्या भाविक भक्तांसाठी अन्नदानाची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी येणारे वाचक सूचक सत्कारही baba maharaj मुंडे यांच्या वतीने करण्यात आला. कर्नाटक राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरही baba maharaj मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कारासाठी उपस्थित झाले होते.